Solapur : विजापूर सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याचे आवाहन. विजापूर सर्व्हिस रोडवरील झालेले अतिक्रमण नागरिकांनी स्वतःहून काढून घ्यावी, अन्यथा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे. सोलापूर शहरातील विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोड फळ विक्रेते, भाजीपाला विकणारे तसेच वाळू डेपो इतर अतिक्रमण या ठिकाणी झाले असून आज महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह पोलीस उपायुक्त विजय कबाडे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहनगर रचना संचालक मनीष बिष्णूरकर, PWD हायवेचे श्री सुतार, श्री राजगुरू, नीलकंठ मठपती, अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे, सुफियान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोडवरील रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत खोके, लाकडी खोके, खाद्यपदार्थ, चायनीज गाड्या, कच्चे बांधकामात केलेले गोडाऊन, लोखंडी खोके इत्यादीचे अतिक्रमण झाले असून ते अतिक्रमण ज्याचे आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले.